मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज होता गुढीपाडवा, तर मी त्याविषयी म्हणजे गुढीपाडव्याचा व्हिडिओ न बनवता ज्या ज्याची मी घटस्थापना केलेली आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे. गुढीपाडव्याचा व्हिडिओ बरेच जण बनवतात आणि काही एवढा हे नाही आहे, प्रत्येकाच्या चॅनलवर हा व्हिडिओ आहे, पण हा जो व्हिडिओ जी पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे ही प्रत्येकाच्या चॅनलवर नाही आहे. म्हणजे ही पूजा सर्वात कठीण पूजा मानली जाते मैत्रिणींनो. तर आजची पूजा आहे मैत्रिणी, आज आहे चै चैत्र शुद्ध प्रतिपदा. आजच्या दिवशी मैत्रिणींनो देवीचं नवरात्र बसवलं जाते. तर मी पण माझ्याकडे देवीचं नवरात्र बसवलेलं आहे. तर कशा प्रकारे बसवलेलं आहे आणि ते नवरात्र कशाचं आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगते. मी आहे मी चौसष्ट योगिनी मातेचं नवरात्र बसवलेलं आहे. चौसष्ट योगिनी माता म्हणजे महाकालीच्या आदिशक्ती, म्हणजे महाकालीच्या त्या रूप आहे चौसष्ट योगिनी. म्हणजे कोणतीही साधना आपल्याला प्राप्त करण्यासाठी आधी चौसष्ट योगिनीच पहिले पाठवले जातात मैत्रिणींनो. चौसष्ट योगिनीपैकी आपल्याला एक जरी योगिनी जर प्रसन्न झाली मैत्रिणींनो तर आपल्या भवितव्यात कुठल्याच गोष्टीची कमी नाही आहे असंही म्हटलं चालते. व्रतात व्रत सगळ्यात कठीण व्रत मानले जाते मैत्रिणींनो हे चौसष्ट योगिनीचं व्रत. तर मी माझ्या लग्नाला आज पंधरा सोळा वर्ष झाले, पंधरा सोळा वर्षानंतर फर्स्ट टाइम करण्याची हिंमत झालेली आहे मैत्रिणींनो चौसष्ट योगिनी व्रत. माहिती होतं मला, आपण करण्याची हिंमत होत होती की माझ्याच्यानं होणार की नाही, पण यावर्षी खूप हिंमतीनं म्हणजे केलेलं आहे. आणि हे व्रत थोडं खूप कठीण असते. भूगर्भ म्हणजे या व्रताला कसं आहे मैत्रिणींनो, आपल्याला सकाळी साधना करावी लागते. कुठल्याही देवी देवीची साधना केल्याशिवाय देव प्रसन्न होत नाही. सकाळी चारला पहाटे उठून आपल्याला या याच्यासाठी साधना करावी लागते. चौसष्ट योगिनी मातेची माळा करावा लागते तुम्हाला. त्यानंतर मैत्रिणींनो दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ करावा लागतो. एकच टाइम करायचा, आपल्याच्यानं जेवढे पाठ होतील तेवढे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा मैत्रिणींनो पूर्ण. त्यानंतर या पूजेला चौसष्ट सगळं सामान जे आहे ते चौसष्ट लागते मैत्रिणींनो. याचं नाव त्या चौसष्ट योगिनी. चौसष्ट योगिनीची साध साधना ही अनन्य साधारण अनन्य साधारण नाही आहे, खूप कठीण साधना आहे मैत्रिणींनो.
साधारण साधनेतली साधना नाही आहे ही. आणि ह्या योगिन्या जर प्रसन्न झाल्या मैत्रिणींनो आपल्यावर तर आपल्या जीवनात कशाचीच कमी राहत नाही. की जे म्हणजे जे मोठे मोठे लोक करू शकतात, जे साधक, त्याप्रमाणे आपल्याला ती योगिनी प्राप्त म्हणजे प्रसन्न झाल्यावरती साधना आपल्याला देऊ शकते. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला योगिनीचं नवरात्र आपण कसं बसवलेलं आहे. यातच आपलं कुलस्वामिनीचं नवरात्र आहे, योगिनीचं पण नवरात्र आहे. आता या नवरात्रामध्ये आपल्याला काय काय करावं लागते ते तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. ही साधना खूप कठीण साधना आहे मैत्रिणींनो. याला विशेषतः म्हणजे तुम्हाला काय आहे, भूगर्भातील फलाहार घ्यावा लागतो, दही दूध हेच चालते या उपवासाला, याला फराळाचं चालत नाही. त्यानंतर तुम्ही पोथी वाचल्याशिवाय किंवा तुमची साधना झाल्याशिवाय याला फराळाचं केलेलं मानलं जात नाही. त्यानंतर मैत्रिणी, त्यानंतर तुम्हाला म्हणजे आपल्याला शेवटच्या दिवशी जे नऊ दिवस पूर्ण होतात मैत्रिणी, जे नऊ दिवस मैत्रिणींना पूर्ण होतात त्या नवव्या दिवशी तुम्हाला चौसष्ट नैवेद्य करावं लागतात, दही भाताचा नैवेद्य दाखवावा लागते, त्यानंतर आपला उपास सुटते मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे चौसष्ट योगिनी साधना आहे. तर त्या साधनेमध्ये आपल्याला काय काय करावं लागते ते मी तुम्हाला सांगते. आणि म्हणजे ही साधना खूप महत्त्वाची आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलवर ऐकू शकता की योगिनी साधनेचे महत्त्व किती आहे मैत्रिणींनो. चौसष्ट योगिनी ही सोपी नाही आहे मैत्रिणींनो, ही आदिशक्तीचे रूप आहे मैत्रिणींनो. तर चला बघूया आपण चौसष्ट योगिनीसाठी आपल्याला कशा प्रकारे पूजा मांडायला लागते, कशा प्रकारे ग्रहमंडल तुम्हाला तयार करावं लागते. चला तर मग आता तुम्हाला दाखवते पूर्ण पूजा मैत्रिणींनो मी कशी केलेली आहे आणि कशी पूजा मांडायची चौसष्ट योगिनीची. तुम्हाला वाटलं तर हे व्रत तुम्ही करू शकता, कठीण वाटलं तर हे करू शकत नाही. त्यानंतर यामध्ये कटाक्ष बोलणं चालत नाही, कुणाची निंदा चालत नाही मैत्रिणींनो. कानामध्ये बोट टाकणं, तुम्हाला ब्रश पण करावा लागत नाही, ब्रश तुम्हाला एकदम निंबाच्या काळी दातून करावं लागतं मैत्रिणींनो. म्हणजे खूप असे प्रकार आहे की याच्यामध्ये खूप तुम्हाला टाळावं लागते, नियमाचं पालन करावं लागते मैत्रिणींनो. त्यासाठी योगिनी साधना ही कठीण मानल्या जाते. तुम्ही जर पोथी वाचताना कानामध्ये बोट टाकलं किंवा मग कुठं खाजवलं तर तुम्ही एक म्हणजे याची याच्यामध्ये म्हटलं जाते की त्या दिवसची तुमची साधना पूर्ण वाया जाते. तर ह्या नऊ दिवसाच्या साधनेतच आपल्याला ही सेवा पण झाली पाहिजे, आपली कुलदेवतेची पण सेवा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे मैत्रिणींना आता कशी पूजा आहे ते तुम्हाला दाखवते मी योगिनी साधनेची.
स्टार्ट.
बघा मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगते आपल्याला ह्या चौसष्ट पंत्या लागतात. तर चौसष्ट पंत्याही बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, याला पूर्ण अक्षर झूम पूर्ण याला आपल्याला मैत्रिणींनो हळदीचं लेपन केलेलं आहे मी पंत्यांना. त्यानंतर पाच ठिकाणी आपल्याला कुंकवाची बोटं लावायची आहे आणि हे चौसष्ट पंत्या तुम्हाला साधनेच्या वेळेस लावायच्या आहे. तर त्यानंतर दुस त्यानंतर तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, हे जे आहे ह्या आहेत पूर्ण चौसष्ट योगिनी म्हणजे ह्या चौसष्ट सुपाऱ्या मैत्रिणींनो. या चौसष्ट सुपाऱ्यांना आपण शेंदूर लावलेला आहे. तर शेंदूर आपल्याला चमेलीच्या तेलामध्ये भिजून लावायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरी धंद्यासाठी आणि घरातल्या पैशाची बरकत राहावी म्हणून आपल्याला चौसष्ट योगिनी आपण यंत्र आणलेलं आहे. त्या यंत्राची हे तुम्हाला स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये मिळून जाईल मैत्रिणींनो. त्यानंतर हे श्रीयंत्र आहे आपलं, श्रीयंत्राच्या वर जी माळ आहे ती कमलगठ्ठ्याची माळ आहे. आता यावर हे ग्रहमंडल जे तयार केलेलं आहे यांचा आशीर्वाद या श्रीयंत्राला प्राप्त व्हावा आणि श्रीयंत्राचा आशीर्वाद मैत्रिणींना आपल्याला प्राप्त व्हावा.
त्यासाठी आपण हे ग्रहमंडल तयार केलेलं आहे. म्हणजे यांचा जो आहे तो आशीर्वाद पूर्ण या श्रीयंत्राला सर्व टोकांकडून जाते, म्हणून हे श्रीयंत्र मधात ठेवलं जाते या पूजेमध्ये. त्यानंतर लक्ष्मीची आपण आंघोळ करून नवरात्री बसवलेली आहे. त्यानंतर तिकडून गणपती महाराजांची पण पूजा केलेली आहे तुम्ही, गणपती आराध्य देवता आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो असेल तर फोटो ठेवायचा, त्याला अशी हळदीच्या गाठांची माळ करायची मैत्रिणींनो. त्यानंतर तुम्हाला आपलं जसं नवरात्र प्रतिपदेचं नवरात्र असं असते त्याप्रमाणे चतुर म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेचं नवरात्र असते. तर बघू शकता तुम्ही आपल्याला गहू गव्हाचं धान टाकलेलं आहे मैत्रिणींनो, आपण कलश मांडलेला आहे आणि त्यावर नारळ वगैरे ठेवून नऊ पानाची माळ केलेली आहे. त्यानंतर तुम्ही आपल्याला हे जे आहे ना फुलोरा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे ओटी आपल्याला ओटी भरलेली आहे आपण देवी मातेची बघू शकता तुम्ही, ओटी ठेवून द्यायची आहे. ती हीच ओटी तुम्ही कुलदेवतेला नेऊ शकता आणि कुठल्या पण देवस्थानावर ओटी नेऊ शकता. त्यानंतर तिकडून आपण फ्रूट ठेवलेले आहे मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ही पूजा केली जाते. तर या या पूजेमध्ये फक्त या सुपाऱ्यांना सर्वात जास्त महत्त्व आहे. गहू आणि तांदूळ म्हणजे सव सव्वा ग्लास गहू आणि सव्वा ग्लास तांदूळ याचं तुम्हाला हे ग्रहमंडल तयार करायचं असते मैत्रिणींनो. या ग्रहमंडलावर पूर्ण चौसष्ट सुपाऱ्या आपण ठेवलेल्या आहे. तर या ग्रहमंडलाला चौसष्ट योगिनी पूजे सर्वात जास्त महत्त्व मानलेलं आहे. त्यानंतर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, म्हणजे दूध साखरेचा, खिरीचा, कुठलाही नैवेद्य. नऊ दिवस आपल्याला वेगवेगळे नैवेद्य देवी मातेला करायचे आहे आपल्या गरजेसाठी. तर बघू शकता मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझी सर्व पूजा दाखवलेली आहे. ह्या पूजेला मला दोन ते तीन तास जास्त गेलेले आहे मैत्रिणींनो. पूर्ण नवरात्रासारखी तयारी करावी लागते आपल्याला, घर साफसफाईपासून ते सर्व. त्यानंतर हे पूजा मांडणं, हे मांडतानाही खूप आपल्याला मंत्रविधी आहे जो स्वामी समर्थाच्या केंद्राच्या पुस्तकात आहे तो, किंवा मग दुर्गा सप्तशती पाठामध्ये आहे तो. तर आपल्याला तुम्ही कुलदेवतेची माळ करा, महाकाली मातेची माळ करा, त्यानंतर तुम्ही महालक्ष्मीची माळ करा. तुमच्याच्यानं जेवढी साधना होत असेल तेवढी साधना या पूजेमध्ये आपल्याला पाच माळा करा, तुमच्याच्यानं होत असतील तर तीन माळा करा. अशा प्रकारे तुम्हाला डेलीची साधना सकाळ संध्याकाळ करावी लागते मैत्रिणींनो. त्यानंतर तुम्हाला उपवासामध्ये तिखट पदार्थ बिलकुलही फराळाचं करायला चालत नाही. तुम्हाला फक्त भूगर्भात आलेलेच फळं या उपवासाला चालतात, म्हणजे फल आहार आणि भूगर्भात आलेले फळं या दोनपैकी तुम्ही कुठल्याही प्रकारचा आहार याच्यामध्ये घेऊ शकता. अन्न हा प्रकार तुम्ही घेऊ शकत नाही. फक्त म्हणजे अन्न कुठलं गहू गव्हाची पोळी किंवा वेपर्स हे अशा प्रकारे तुम्ही खाऊ नाही शकत आपण. तर अशा प्रकारे तुम्हाला हा आहार घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर ही आहे चौसष्ट योगिनी मातेची पूजा, चौसष्ट योगिनीचं नवरात्र मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे मी हे नवरात्र मांडलेलं आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. याची सांगता होम करायचा आपल्याला. होम साधा सिंपल, आपल्याला फक्त तुपाच्या आणि आहुत्या द्यायच्या आहे मैत्रिणींनो. तुपाच्या आहुत्या द्यायच्या आहे. जे होमपुडा सामान मिळते समिधा घेऊन यायच्या, होमपुडा घेऊन यायचा आहे आणि तुम्हाला नऊ दिव्याची आरती करायची आहे होमासाठी. आणि चौसष्ट योगिनी आहे म्हणून चौसष्ट देव्यांची आरती आपल्याला याच्यासाठी करावी लागणार आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण नवरात्र केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे आहे ते गुढीपाडव्याचा माझा व्हिडिओ काही दाखवला नाही आणि माझ्या घरचा नवरात्राचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या घरी नवरात्र बसवलेलं आहे. जर तुम्हाला क-, जर हे नवरात्र बसवायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला माहिती विचारू शकता. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.